राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्ताने निराधार महिलांना साड्या वाटप. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव येथील श्री स्वामी समर्थ बहुउद्देशीय संस्था व स्वर्गीय सरस्वती इच्छाराम धामणे महिला बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्ताने निराधार महिलांना नांदगाव शहरातील गायत्री हॉल येथे साड्या वाटप करण्यात आल्या. यावेळी मान्यवरांच्या हस्ते जिजाऊ माता, स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर हर्षल जोशी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नांदगाव मनमाड पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय मोरे, मंदार रत्नपारखी, ज्येष्ठ नागरिक संघाचे माजी अध्यक्ष रंगनाथ चव्हाण, शिवकन्या संगीता सोनवणे आदी उपस्थित होते. यावेळी पत्रकार बांधव अनिल आव्हाड, महेश पेवाल, चंचल गंगवाल, विजय भावसार, सचिन पांडे यांच्यासह ज्येष्ठ नागरिक रमाकांत सोनवणे, आत्माराम पाटील, हिरामण जावरे, पवन पवार, आकाश पानकर आदी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय धामणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन अनिल आव्हाड यांनी मानले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.